तू डोया भरी देखिले तुन्या लेकीसना हाल. कशी सांगू माये तुले तिसन्या जीवन हिना. कशी सांगू माये तुले तिसन्या जीवन हिना. कोणी जीभ कापायनी कोणा गया कापायना. कोणी जीभ कापायनी कोणा गया कापायना. एक एक बहीण आठे बनी रायनी निर्भया. एक एक बहीण आठे बनी रायनी निर्भया. पापी धोतरासले कशी येस नाही दया. पापी धोतरासले कशी येस नाही दया. आंधे बहेर जगमा कोणी धाई नाही ऊन. आंधे बहेर जगमा कोणी धाई नाही ऊन. आशान फाटन व आते ते पीडित देखिसन. आशान फाटन व आते ते पीडित देखिसन. नार होती ती अबला तिन्या वही ग्यात हिना. नार होती ती अबला तिन्या वही ग्यात हिना. धग धग उभ्यामा जसा साखरू बाफायना. धग धग उभ्यामा जसा साखरू बाफायना. नको देऊ माय आव लेकीना जन्म. नको देऊ माय आव लेकीना जन्म. भर दुन्यामा फिरतस कलियुगना हैवान. कलियुगना राक्षस वैखावतस नाही. कलियुगना राक्षस वैखावतस नाही. माय बापनी कुक आज सुनी वही गई. माय बापनी कुक आज सुनी वही गई. कितला उभं माय मन भरेल हिरद. कितला उभं माया मन भरेल हिरद. भोया भाया बहिणीसले कपटीपणा साध. लुच्ची लबाडीना जगमा नाही भेट सवन्याव. लुच्ची लबाडीना जगमा नाही भेट सवन्याव. तुन महिषासूर मर्दिनी रूप या राक्षससले दाव. कवयसरी माय औ स्त्री अत्याचार. कवयसरी माय औ स्त्री अत्याचार. कसा इना दावणीले बांधावस मनी गरीब गाय. जगमा हुई रायन पापन भारावर भार. जगमा हुई रायन पापन भारावर भार. एक मरी रायनी पोटमा दुसरी बलात्कारनी शिकार. एक मरी रायनी पोटमा दुसरी बलात्कारनी शिकार. अष्टभुजानी वनार तुन देखाडव रूप. अष्टभुजानी वनार तुन देखाडव रूप. बलात्कारी नराधमिसले कर माय खाक. माय हात जोडी विनवण्या करस माया तुले. माय हात जोडी विनवण्या करस माया तुले. न्याव देव आते मन्या माय बहिणीसले. न्याव देव आते मन्या माय बहिणीसले.